गारपीट यातील शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे. या शेती पिकाचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून भरघोस मदत झाली आहे. ही सरकारने मदत जाहीर करताना अनुदानाची रक्कम वाढ केली आहे. तशीच पहिले जी शेतकऱ्यांना 2 हेक्टरची मर्यादा होती ती मदत 2 हेक्टरची मर्यादा ही शेतकऱ्यांना आता शासनाने वाढवली आहे. आता ही मदत शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती मिळणार आणि किती हेक्टरपर्यंत मिळणार याचीच माहिती आपण आजच्या भागात पाहूया. नमस्कार, आपला हरी शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी या वर्षाच्या पहिल्याच वर्षी सरकारने शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि गोड बातमी दिली आहे. शेतकऱ्यांच्या शेती पिकाला नुकसान भरपाई देत असताना केंद्र सरकारकडून 75% आणि राज्य शासनाकडून 25% अशी रक्कम शेतकऱ्यांना दिली जाते. ही रक्कम शेतकऱ्यांसाठी 12 प्रकारच्या नुकसान झाल्यानंतर आजपर्यंत मिळत होती. त्याच्यामध्ये चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फ कोसळणे, ढगफुटी, थंडीची लाट, कडाक्याची थंडी याच्यासाठी शासनाकडून आजपर्यंत 12 प्रकारच्या मदतीसाठी 12 प्रकारच्या या प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर सरकारकडून मदत दिली जात होती. पण त्यानंतर शासनाने दिनांक 23 जानेवारी 2014 रोजी अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण याच्यामुळे आकस्मिक आग यामुळे जर शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं तर त्याची मदत शासनाने 30 जानेवारी 2014 या शासन निर्णयाने दिली जात होती. याच वर्षी म्हणजे 2023 रोजी शासनाने सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं तरी ती मदत देण्यासाठी शासन निर्णय काढला. म्हणजे 22 जून 2023च्या शासन निर्णयामध्ये सततचा पाऊस हाही इथून पुढे स्थानिक आपत्ती म्हणून शासनाने जाहीर केला आहे. आता 1 जानेवारी 2024 रोजी जो शासन निर्णय आला आहे, या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे आपण ते पाहूया. ज्या शेतकऱ्यांकडे जिरायत शेत जमीन आहे अशा शेतकऱ्यांना पूर्वी 2 हेक्टर पर्यंत अनुदान दिलं जात होतं आणि ते अनुदान प्रति हेक्टरी 8,500 एवढी रक्कम मिळत होती. आता या शासन निर्णयान्वये ज्या शेतकऱ्यांचं नोव्हेंबर 2023 मध्ये नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 8,500 रुपयाऐवजी 13,600 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. पूर्वी शेतकऱ्यांना 2 हेक्टर पर्यंत मर्यादा अनुदान मिळत होतं, आता ही 3 हेक्टरची मर्यादा केली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे जिरायत शेतजमीन आहे अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 41,700 रुपये एवढी भक्कम रक्कम मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे बागायत म्हणजे केळी, पपई अशा प्रकारचे बागायत पीक आहेत अशा शेतकऱ्यांना यापूर्वी 17,000 रुपये प्रति हेक्टरी असं अनुदान दिलं जात होतं.
आता ती रक्कम 17,000 रुपयाऐवजी 27,000 रुपये एवढी केली आहे. पूर्वी बागायत असणाऱ्या शेतकऱ्यांना 2 हेक्टर पर्यंतच्या मर्यादित अनुदान दिलं जात होतं. आता ही मर्यादा 3 हेक्टर पर्यंत केली आहे. अशामुळे ज्या शेतकऱ्यांकडे बागायत पिके आहेत अशा शेतकऱ्यांना आता या शासन निर्णयाने तब्बल 81,000 रुपये एवढी प्रति शेतकरी जास्तीत जास्त एवढी रक्कम मिळणार आहे. आता समजा ज्या शेतकऱ्यांकडे आंबा, मोसंबी, संत्रा, द्राक्ष असे जे फळपिके असतील अशा शेतकऱ्यांना पूर्वी 22,500 एवढं प्रति हेक्टरी अनुदान दिलं जात होतं. आता 1 जानेवारी 2024 या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 36,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. पूर्वी ही मर्यादा 2 हेक्टर पर्यंत होती, आता ही मर्यादा 3 हेक्टर पर्यंत केल्याने एका शेतकऱ्यांना फळपिके असणाऱ्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आता तब्बल 1,08,000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. अशा प्रकारे शासनाने 1 जानेवारी रोजी शेतकऱ्यांना गोड बातमी देऊन प्रति हेक्टरी क्षेत्राची मर्यादाही वाढवली आहे. त्याचप्रमाणे अनुदानातही मोठ्या प्रमाणे वाढ केली आहे. आता अशा शेतीविषयक माहितीसाठी पाहत राहा आपला हरी शेतकरी. पुन्हा भेटूया अशाच नव्या एका माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.